Audio Jungle.
मुख्यमंत्री कक्षप्रमुख ओमप्रकाश शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त तीन हजार मास्क वाटप. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, वैद्यकीय कक्षप्रमुख, एकवीस लाख रुग्णांचे देवदूत गेल्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुख्यमंत्री काळात अनेक रुग्णांचे पैशाअभावी अथवा उपचाराअभावी मृत्युमुखी पडता कामा नये म्हणून कुठलीही शिफारस नसलेल्या रुग्णांची तात्काळ दखल घेणारे, लाखो रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधी व महात्मा फुले जनआरोग्य योजना व धर्मादाय रुग्णालयातून मोफत औषधोपचार मिळवून देणारे, आपण आपल्या परिसरातील अनेक रुग्ण, नातेवाईक, शेजारी त्यांच्या तोंडून ऐकून असाल, मोठ्या आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत मिळाल्याचे. त्याच मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षप्रमुख ओमप्रकाशजी शेट्टे यांचा पंधरा ऑगस्ट वाढदिवसानिमित्त जनआधार फाउंडेशनकडून एक हजार पाचशे व सोलापूर महानगरपालिकेच्या सहकार्याने एक हजार पाचशे मास्क साखरपेठ परिसर व अनेक गरजूंना घरोघरी जाऊन वाटप करण्यात आले. कोरोनाबाबत जनजागृती करण्यात आल्याचे जनआधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोसकी यांनी सांगितले. त्यावेळी उपस्थित शुभम मिठ्ठा, महेश दासी, आकाश बुर्ला, वसंत कामूर्ती, पुरुषोत्तम वग्गा, अमोल शेट्टी, अथर्व वग्गा आदी उपस्थित होते. सूर्या न्यूज सुपरफास्टसाठी सोलापूरवरून विशाल बिराजदार सोबत अनिल सिंग चौहान.